तर निपुण भारत अंतर्गत आपल्या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना त्या त्या वर्गाच्या क्षमता मुलांना प्राप्त व्हाव्यात, यामध्ये आपल्या महिलांचा आणि मातांचा रोल महत्त्वाचा असल्यामुळे आपले गट तयार केलेले आहेत आणि या गटांचं काम कसं चाललेलं आहे हे पाहण्यासाठी सगळी जी यंत्रणा आहे आता हे 3-4 दिवस म्हणजे 27 पासून तर 30 तारखेपर्यंत प्रत्येक शाळेमध्ये भेटी देऊन माता गटांशी चर्चा करणार आहे आणि चर्चा करून आपलं काम कसं चाललेलं आहे, आपल्या मुलांची प्रगती होत आहे किंवा नाही हे बघण्यासाठी म्हणून आज आपण आपल्या शाळेमध्ये आपल्या ज्या माता गट आहे त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. तर प्रत्येक वर्गामध्ये ज्या क्षमता मुलांना दिलेल्या आहेत त्या प्राप्त होण्यासाठी आपल्या जे आपले मुलं ज्या वर्गात आहेत त्या वर्ग शिक्षकांना आपली मदत व्हावी आणि मुलांच्या शिक्षणामध्ये आपला सहभाग मिळावा, सहभाग असावा यासाठी म्हणून ही माता गटांची बांधणी केलेली आहे. आपल्या इथे 3 गट आहेत, त्यामुळे 3 लीडर माता पण आहेत. त्या 3 लीडर मातांकडे आपल्या दर महिन्याला आयडिया व्हिडिओ येत असतात, दर आठवड्याला येत असतात. ते व्हिडिओ आपण गटामध्ये दाखवायचे, त्याच्यावर चर्चा करायची आणि काही वर्कशीट असतात मुलांना द्यायच्या. म्हणजे त्याच्यामध्ये कसं असते, नुसतं शैक्षणिकच काम असते असं नाही, काही छोटे छोटे खेळ पण असतात, काही मुलांच्या सवयी पण असतात. जसे काही मुलांचे नखं वाढलेले असतात, केस वाढलेले असतात, काही मुलं आंघोळ बरोबर करत नाही, हा जेवायच्या आधी किंवा संडास करून आल्यानंतर हात वगैरे बरोबर धुत नाही, तर ते कसं केलं पाहिजे त्याच्या कृती दिलेल्या असतात आणि त्याच्यानंतर मग छोट्या छोट्या वर्कशीटमध्ये काम करून घ्यायचे असतात. तर आता 19व्या आठवड्याची एक वर्कशीट आलेली आहे, ती आपण नंतर प्रोजेक्टरवर पाहूया आपण आपल्या चर्चा झाल्यानंतर. आता मला हे सांगा की तुमच्या आठवड्याला चर्चा होतात का, तुम्हाला आयडिया व्हिडिओ मिळतात का? हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. म्हणजे पंचायत समिती स्तरावरून आपल्या ग्रुपवर जो आमच्या केंद्राचा ग्रुप आहे सगळ्या शिक्षकांचा, मुख्याध्यापकांचा, त्याच्यावर दर आठवड्याला आम्ही व्हिडिओ पाठवत असतो. आपल्या BRCला गिरीपुंजे मॅडम आहेत, त्यांच्याकडे तो विषय आहे, त्या दर आठवड्याला टाकतात तो. तर तो व्हिडिओ तुम्हाला लीडर मातांना सर पाठवतात का? नाही बसत का बरं?
आतापर्यंत नाही बसलो, पण आता समोर बसू.
अच्छा, म्हणजे सरांनी सांगितलं नव्हतं का तुम्हाला की असं करायचं आहे आपल्याला म्हणून? <clears throat> नव्हते सांगितलं? बरं ठीक आहे, कामाच्या व्यस्ततेमध्ये ते राहून गेलं असेल, पण त्याची म्हणजे संकल्पनाच तशी आहे की म्हणजे तुम्हाला वारंवार येऊ लागून, म्हणजे तुम्हाला कसं कामं सोडून यावे लागतात ना. आता जसं आज शनिवार आहे, सकाळी शाळा असल्यामुळे सकाळी कसं असते तुम्हाला घरची कामं असतात, स्वयंपाक पाणी हे सगळ्या गोष्टी असतात, तर प्रत्येक शनिवारी तुम्हाला इथे येणं शक्य होत नाही आणि सायंकाळी बसू म्हटलं तर आपली शाळा सुरू राहत नाही.
म्हणून त्याची संकल्पनाच अशी केली आहे की एक लीडर माता आणि त्यांना त्या 5 मातांनी जोडायचं. मग तुम्हाला जे योग्य वेळ वाटते, संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यावर आपण बसू शकतो ना, असं बसतोच आपण चौकात वगैरे किंवा घराच्या समोर बसतो ना, तर आपल्याच मोहल्ल्यातल्या मग त्यांचा मुलगा कोणत्याच वर्गात राहू, म्हणजे पहिल्या वर्गात एक गट केला पाहिजे असं काही नाही. पहिलीचा, दुसरीची, तिसरीची माता कोणती पण राहू शकते, कारण व्हिडिओ हा सगळ्यांसाठी सारखाच आहे. पहिली, दुसरी, तिसऱ्याची एकच व्हिडिओ असतो. तर तुम्ही 4-5 माता असं संध्याकाळी बसू शकता घरी, म्हणजे तुम्हाला शाळेमध्ये यायची गरज नाही. आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये काही अडचण असेल, ते ज्या वर्कशीट सोडवण्यामध्ये म्हणा किंवा त्या व्हिडिओच्या संबंधानं काही चर्चा करायची असेल, तर अशा वेळी मग <clears throat> महिन्यातून एखाद्या दिवशी अर्धा एक तास आपण शाळेमध्ये येऊन बसायचं, ही त्याची संकल्पना आहे. ठीक आहे. याच्यामध्ये कसं होतं की आपल्या मुलांना शिकण्याची जी वेग आहे तो वाढतो. आपलं कसं असतं, एक सर आहेत, तुमच्या शाळेमध्ये आता 3 शिक्षक आहेत आणि वर्ग आहेत 7 वर्ग आहेत. तर जेवढा वेळ जसं म्हणजे एखाद्या वर्गामध्ये 50 मुलं असले, पहिलाच वर्ग असला आणि 50 मुलं असले तरी गुरुजींना एकच शिकवावं लागते, बरोबर आहे? 50 मुलांना एकच शिकवावं लागते. पण 4 वर्ग जर एकत्र असतील ना, 5-5 जरी मुलं असतील तरी त्या प्रत्येक मुलांना वेगवेगळं शिकवावं लागते वर्गानुसार, तर तेवढा वेळ त्यांना देता येत नाही. आता 3 शिक्षक आहेत आणि वर्ग 7 आहेत, तर त्यांना प्रत्येक वर्गाला सेपरेट शिकवता येईल का दिवसभर? नाही शिकवता येत. तर मग आपले शेवटी मुलं आपले आहेत ना, आणि आपल्या प्रत्येकांनाच वाटते की आपला मूल चांगला शिकला पाहिजे. मग सरांना आपण थोडीशी त्या मुलांच्या शिक्षणामध्ये मदत करणे हा आपला यामागचा उद्देश आहे असं. तर ठीक आहे, आजपर्यंत नसतील ह्या घडल्या गोष्टी, पण आता आपण पुढे करूया, कारण शेवटी मुलं आपले आहेत, मुलं चांगले शिकले पाहिजे हे प्रत्येकालाच वाटते. जेव्हा आपण बघा मेळावा घेतो, एखादा मुलगा एखाद्या आईचा मुलगा एखादी कृती चांगली करून दाखवतो, आपल्या मुलगाला ओळखता येत नाही, त्यावेळी आपल्याला फील वाटते ना, नाही वाटत का की अरे तिच्या मुलाला येते बेटा, माझ्या मुलाला येत नाही, असं वाटतं ना. आणि मग त्याच्यासाठीच ते उपक्रम दिले आहेत की घरी त्या मुलांना आपण त्या कृती आल्या पाहिजे, त्या करता आल्या पाहिजे, असं असते. जसं बघा कृती म्हणजे काय खूप भारी नसतात. जसं तुम्ही संध्याकाळी स्वयंपाक करायला बसल्या समजा, तर तुम्ही आता भाजीपाला घेता ना, कांदा घेता, मिरची घेता, टमाटर घेता आणि जे काही भाजी वांगे वगैरे असतील ते घेता, किंवा चवळी माठाची भाजी असेल, सांबार असेल, असं घेतो की नाही? असं घेऊन कापायला बसतो आपण, तिथेच बसवायचं मुलाला, तिथं आपल्याला शिकवता येत नाही का? त्याचे रंग आपल्याला शिकवता येतात, म्हणजे याचा रंग, टमाटरचा रंग कोणता आहे बा, मग जेव्हा लागतो तेव्हा असाच असतो का की त्याचा रंग बदलतो, मिरचीचा रंग कसा असतो आहे ना, त्याची चव सांगू शकतो, मिरचीची चव कशी असते, मिठाची चव कशी असते, तिखटाची चव कशी असते, मुलं सांगू शकतात ना. नाही सांगता तर आपल्याला सांगता येते. साखर घ्या, मीठ घ्या, असं 4-5 पदार्थ जर घेतले आपण, आहे की नाही. किंवा आपण स्वयंपाक करताना कृती सांगू शकतो, म्हणजे चहा कसं बनवतात, सरबत कसं बनवतात, ते आमच्या फुलोरामध्ये होते त्या कृती.
ते पण सांगता येतात. म्हणजे मुलांचं शिक्षण म्हणजे तुम्ही काही त्याला गुणाकार भागाकार शिकवलं पाहिजे हे अपेक्षित नाही. शिक्षण हे शाळेमध्येच होते असं नाही, शिक्षण हे घरापासूनच सुरुवात होते. आणि खरी गुरु कोण असते मुलाची? आईच असते. पहिल्यांदा आई बाबा म्हणायला आईच शिकवते, शी कशी करायची, सू कशी करायची हे आईच शिकवते, नाक पुसण्यापासून आईच शिकवते ना. म्हणून आपलं मुलांचं शिक्षण हे शाळेतच सुरू होते असं नाही, शिक्षण हे घरापासून सुरू होते. तर हे आपलं स्वयंपाक करता करता किंवा झाडझूड करता करता सुद्धा आपण मुलांना शिकवू शकतो. मुलाला सांगायचं एखाद्या वेळी झाडझूड करायला, घे बरं झाडून बघ बरं कसं झाडतात ते, भांडे कसे घासले पाहिजे हे सुद्धा. याच्यामध्ये ज्या मुली असतात त्या थोड्याशा जास्त ऍक्टिव्ह असतात. माझा तर असा अनुभव आहे की 2 वर्ष 3 वर्षाचे मुलं सुद्धा नाही का धुणं धुवून बघतात. माहिती आहे का तुम्हाला? आता माझ्याकडे एक नाती नाही माझ्याकडे, ती आपल्या आजीसोबत कधी कधी जाते, आपणच पकडते, बाल्टीत बुडवते, त्या गोट्यावर अशी आपटते, आहे की नाही? स्वच्छ होणे हा त्याच्या मागचा उद्देश नसतो. ते काय करतात, अनुकरण करतात आणि अनुकरणातून बऱ्याच गोष्टी शिकल्या जातात, आहे की नाही? तर आपण याच्या पुढे थोडंसं आपल्या कामाचं स्वरूप थोडंसं बदलवूया आणि दर शनिवारला किंवा तुम्हाला जो वेळ योग्य वाटेल त्यावेळी तो आयडिया व्हिडिओ आपल्या ग्रुपमध्ये पाहून त्याच्यावर चर्चा करूया. त्या ज्या व्हिडिओमध्ये असतात त्या स्त्रियाच असतात, त्या छान तुम्हाला समजावून सांगतात कसं करायची कृती वगैरे. छोटे छोटे खेळ पण असतात त्याच्यामध्ये. आता जो 19वा व्हिडिओ आला आहे त्याच्यामध्ये एक बटाटे शर्यतीचा खेळ आहे. जसं आपण शारदा दुर्गाच्या वेळी छोटे छोटे खेळ घेतो ना महिलांचे वगैरे, हळदी कुंकू वगैरे घेतो किंवा छोटे छोटे खेळ घेत असतो ना, तशा प्रकारच्या खेळामधून मुलांना शिकवायचं कसं हे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर ते आपण पाहूया. त्याच्या आधी थोडंसं नाश्ता करून घेऊ. हां, ठीक आहे.
बोटांची नखं अशा प्रकारे एकमेकांवर घासून घ्या. अंगठा गोलाकार पद्धतीने चोळून घ्या. हातांचे तळवे बोटांच्या सहाय्याने गोलाकार घासून घ्या. पाण्याने हात स्वच्छ धुवून घ्या. हात स्वच्छ धुतल्यानंतर नळ हात न लावता बंद करा. स्वच्छ नॅपकिनने संपूर्ण हात कोरडे करून घ्या. हा व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते.
ही कृती शाळेमध्ये घेतातच, पण आयांना सुद्धा माहीत असलं पाहिजे, कारण मुलं घरी जेवण करायच्या आधी किंवा संडास करून आल्यानंतर हात धुतात ना, पण पोरांचं कसं असतं, धरतात पाणी असं असं करून आपला मोकळे होऊन जातात, आहे की नाही? तर ते म्हणजे हात कसं धुतलं पाहिजे नेमकं, आणि असं धुतल्याने आपला हात धुण्याचा उद्देश कसा असतो की आपण इतर वेळी कुठेही हात लावतो ना, कुठे धूळ असते, कुठे जंतू असतात, तिथे हात लावतो आपण. तर त्याच्यातले ते जंतू आपल्या हातावर जर असले तर मग ते मुलांच्या पोटात जातात जेवताना खाताना वगैरे, आणि त्याच्यामुळे मुलांना ते मग आजार होतात जंताचे वगैरे, पोट दुखते म्हणतात बघा मुलं.
तर मुलांनी हात व्यवस्थित धुतले पाहिजे, तर त्याची ती कृती करून दाखवलेली आहे तिथे. तर ती मग आपण व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर मुलांना आपल्याला सांगायचं आहे की हात असे धुतले जातात, अशा प्रकारे धुतले पाहिजे. मुलं साबणाने जरी धुतले तरी असं वरवर लावतात आणि पाण्यामध्ये पाणी घेऊन घेतात, पण जंतू खरे कुठे राहतात हे इथे राहतात, आहे की नाही? तर हे निघले पाहिजे म्हणून हात धुण्याची पद्धत ही अशी आहे बा, हे मुलांना सांगायचं आहे आपल्याला. अंगठा असा धुतला पाहिजे असं. आणि नंतर बघा ते नळ बंद करताना कशी बंद केली, अशी बंद केली, काय कारण असेल सांगा बरं? हात धुतलेले होते मग, हा बरोबर. तर ह्या गोष्टी मुलांना आपण सांगल्या पाहिजे, म्हणजे त्याच्यातले जे क्लू पॉईंट आहे त्याच्यावर चर्चा केली पाहिजे की ती कसं काऊन केली असेल. मुलं काय सांगतात तुमचं बघून घ्यायचं, तसं तुम्ही मला अपेक्षा नाही तुमच्याकडून तुम्ही हे सांगाल म्हणून, कारण त्या नळाच्या त्या तोटीवर जंतू असू शकतात आणि हात तर आपले स्वच्छ झाले आहेत आता, पुन्हा जर आपण हाताने बंद केलं तर हाताला जंतू लागतात, म्हणून ते असं केलं. ते मुलं काय सांगतात हे आपल्याला त्यांच्याकडून काढून घ्यायचं असतं. ठीक आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे पिंगला दुर्गेश टेंभुर्णे. माझा मुलगा दुसऱ्या वर्गामध्ये आहे आणि मुलगी पण पाचवीला आहे. आम्ही इथं व्हिडिओ बघण्यासाठी आलो आहोत. आम्हाला खूप चांगल्या प्रकारे व्हिडिओ दाखवले आणि हात धुण्याची पण पद्धत सांगितले आणि गणिताविषयी पण माहिती दिली. आम्ही तसे आपल्या मुलांना घरी सांगून आणि नेहमी इथं शनिवारला व्हिडिओ बघण्यासाठी येत जाऊ. धन्यवाद.
सर्वप्रथम माझं सगळ्यांना नमस्कार. माझा परिचय आहे रीना रेमाजी उसेंडी. मी आज इथं शाळेमध्ये सरांनी बोलवलं त्याकरिता आली. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिला की मुलांना कसं शिकवायचं, कसं त्यांना ओळख दाखवायचं, हे सगळं इथं दाखवलं, सांगितलं. व्हिडिओ पण दाखवला आम्हाला, ते पाहिलं आम्ही, आम्हाला खूप छान वाटलं. आणि अशा प्रकारे हा आमचा म्हणजे सभा संपवण्यात आलं.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.